मी चालले आता पप्पांच्या शेतात. चला आता आम्ही चाललोय घर बघायला. किती बांधकाम झालंय ते बांधकाम झालंय, आता फर्निचर चालू आहे ना हो. फर्निचर कसं केलंय बघायला चाललोय. आणि कांदे पण काढून झाले.
फर्निचरचं काम चालू आहे.
ऊस तोडीच्या गाड्यांमुळे लय गर्दी होती का. आलोय आता शेतामध्ये पप्पांच्या आणि घर पण बघायचं होतं. भरपूर दिवस झाले घर बघितलं नव्हतं. जवळजवळ 5-6 महिने झाले आलीच नव्हती मी मम्मीकडे, त्यामुळे मग इकडे येणंच झालं नाही. आणि आता चालू आहे घराचं काम चालू आहे, कांदे पण काढून झाले. म्हणलं एक फेरफटका मारून यावं आणि आता निघायचं पण आहे आम्हाला. आमचं काय चालू आहे? काय पाहू राहिले हो? का काय पाहू राहिले?
पाणी.
रेलचं पाणी पप्पांनी बोर मारले ना. घरात लयच भारी दिसते या साईडने. हा पाणी किती खरंच.
हा.
जेवायला.
तुला का त्याच्यात बस की.
<laughs>
अरे चप्पल.
ते एवढं मोठं काय केलंय तिकडं?
चप्पल.
हे काय इकडे काय केलंय हो?
इकडे ना असं welcome मोठं आहे ना, श्रीकृष्णाची मोठी मूर्ती राहणार एवढी.
हा
हा काहीतरी ठेवायचं.
आणि हा खाली एक कप्पा आहे, पप्पासाठी हा.
इथं आहे. हा का?
पप्पाचा आहे
पप्पा काय झालं? हा वाटलं पण पप्पाला द्यायचं ना.
तो एक हा आहे, म्हणजे मध्ये श्रीकृष्णाची मूर्ती राहणार.
हा का?
हा ना.
<laughs>
काहीतरी असं वगैरे.
हा, इथं टीव्हीचं युनिट आहे.
हा हा इथं आहे का टीव्हीच?
हा.
मला तर वाटलं इकडे गेलं काय.
नाही नाही, इकडे ही डिझाईन बनवलेली.
हा हा म्हणजे इकडं तोंड करून राहणार ना. हा बरोबर.
सोफा इकडं राहणार ना.
हा, सोफा असा राहणार.
इथं सोफा आहे.
हा बरोबर.
खिडक्या लय मोठे मोठे आहे हो.
मग काय
त्याला इकडून असा राहील सोफा
हा
ही पाठीमागे कटिंग बिटिंग कसं करायचं?
भारी का
हा, इकडं तर काय डिझाईन बाबा.
हा,
इथं काय आहे?
ते असंच आहे.
MDF आहे डिझाईन. या इकडे.
तर काय आहे इकडं?
इकडे या, इकडे.
खर्च भारी करते या.
इकडं काय?
बघा हे इथं डायनिंग टेबल आहे.
हा इकडे हे डिझाईन कोणती?
डायनिंग
हा
हे
टेबल शेजारी क्रॉकरी आहे इथं. याच्यामध्ये इथं काचा राहतील याला पूर्ण.
हा
हा
आणि याच्यामध्ये आपण
याच्यावर अजून हे येईल का एवढंच आहे?
नाही, याच्यावर ते चिटकायचं ना ते.
हा चिटकायचे अजून.
हा,
मला असं मोकळं ए इकडं वाट, इकडं.
हा लय बा. आणि शिवाय पुढं काय <laughs> लयच खास होणार आहे.
लोकेशन एकदम खास.
ए दाद्या झुल्याचं धक्का लागला.
लयच भारी होणार आहे इथं.
बाजू नको राहू.
मोकळे हवा काय न काय काय.
आता आणि हे कपाट बनवलंय आणि इथं माझ्याला बाथरूम आहे स्पेशल. तर त्या काही
तुम्हाला जोरदार खावं लागत का स्पेशल?
नाही नाही, डिझाईन माझं आहे खास.
हो.
असं म्हणा ना मग.
खास लक्झरी बाथरूम आपला.
काय लक्झरी बाथरूम हो, लय मोठं आहे.
भारी.
रामकृष्ण हरी. हे तर लय खास आहे.
भारी.
हा, मग हे भारी दिस गॅलरीला पण काच आहे ना पुढं?
बाहेरून गॅलरीला काचा आहे आणि इथं पण काचाचा दरवाजा. एकदा ही रिलिंग आणि कलरचं काम.
हा. हो, रिलिंगचं नंतर लास्टला आहे ना?
रिलिंग लास्टला आहे, काचाची माप दिली खिडकीची काल.
हो, खिडकी बिडकी काय जबरदस्ती.
अजून बरंच राहिलं.
वरती डायरेक्ट टेरेस ना?
2 महिने.
वरती टेरेस ना?
आपण 2 महिन्यात फायनल फायनल.
हे जिन्याला खालच्या साईडने हे का?
तिथे येणार आहे, टोपी येणार आहे ना. हे असं.
तर आलेलो आहे आता आम्ही घर सर्व बघून आलो, फर्निचर वगैरे बघितलंय, खूप छान झालंय.
छान झाले अजून पूर्ण झाले अजून भारी दिसतात.
आणि
त्याच्यामध्ये या लाईटी बघा तुम्ही, त्याच्यामध्ये नेटची सगळ्या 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 वायरी काढलेल्या आहेत.
एकदा कंप्लीट झालं का, आणि एकदा पूर्ण कंप्लीट झालं का मग परत एकदा एक चक्कर मारू, आहे का नाही?
हा.
तर आता आले सुरेखाला इकडे घेऊन शेतामध्ये.
हा.
सुरेखा म्हणली चला माझ्या पप्पांचं शेत बघू.
वावरात.
तर आता वावरामध्ये आलेले आहे, कांदे वगैरे काढून झालेले आहे. आणि कांदे पण खूप छान निघालेले आहे ना सुरेखा?
भरपूर कांदे झाले. हम्म.
तर दोन्ही पाहुण्यांनी आता काय कांदे वगैरे काढून ठेवलेले आहे. हे काय बरेचसे कांदे खुडलेले आहे.
त्यांनी ना नाही बरोबर हे केलं बरं का.
हा ना, सुरेखा म्हणते बरोबर नाही झालेले आहे ना सुरेखा? सुरेखाला आणायला पाहिजे होतं काढायला.
मी लक्ष ठेवून काढलं असतं.
हे इकडं सडलेले आहे का हो?
नाही नाही, वल्ले.
काय दाजी आला केवढा खा.
बोलले काय? हो, कांदा भारी निघाला हो साहेब. पण कांद्याची बघा खूप मोठी आरण लागलेली आहे.
हे अशी काढली मी त्यांना उद्या दाखवायला आणू.
हा ना. तर आता इकडं खोडलेले बिडलेले कांदे उपटू राहिले सुरेखा. शेतकरी आहे ना त्याच्यामुळे. तर बायांना घेऊन येऊन आहे ना बरं का, ही आरण आहे ना अशी वरती लावायला सांगितले. पसरट आरण लावली साहेब त्यांनी, पसरट आरण लावली.
अशी कशी आणून लावली? अशी आणून लावायची.
मग ही एक आरण पूर्ण झाली आणि इकडे एक आरण आहे, दोन आरणी लावलेले आहे.
किती बरं म्हणले तू?
नाही आता नीट लावेल थांबा देते.
तर पापा की परी उठी है.
बहुत डेंजर है पापा की परी, बहुत हसती है.
<laughs> हा ना, सकाळपासून बी झोपली बाई. काका आणि मावशी आले भेटायला आणि खुशाल झोपली.
काका आले ना, काका आले ना.
हं ए पिल्लू,
पप्पू पप्पू
अय, काका कुठे काका
अरे चल चल चल.
ए कस काय
हा, एक नंबर,
कुठे?
पप्पा की परी कैसी है?
एक नंबर. आले वाडी पाती.
अरे मावशी के ऊपर गई है.
सर का मावशी के
हा.
होती बॉक्स काढायला.
पिल्लू दादू आलाय, दादू दादू.
नका काढून तिथे त्या किट मध्ये लय भारी नेल कटर हे छोट.
तुला आज जमलं नाही का आणायला?
ध्यानात नाही राहिलं.
लय भारी नेल कटर आहे छोटं छोटं.
ए बारीचं काय नाही, चालून बघावं लागेल, नाही तर बोताटा असायचं.
हा.
नाही नाही.
त्याला स्टँडर्ड नेल कटर घ्या.
हे का ताई, तुला येतं ना ग? मस्त आता.
स्टँडर्ड बरं का हो.
यांना येते बाई हे काढायचे पोरांना मी नाही काढले.
चांगलं कॉस्टली नेल कटर घ्यायचं बरं का साहेब.
हा.
हा.
चांगलं कटर कॉस्टली घ्यायचं असं, म्हणजे जास्त
चांगलं असं भारी भारी.
त्यांना नाही काढता येत.
महागाचं, म्हणजे असं नुसतं टच केलं ना.
मस्त आता कोणी गावातल्या लोकांनी काढली.
हे असं काढायचं राहतं दाताने.
अहो, सगळे ना काढावं लागते आज.
काढली आता सर तीच नको.
खाली करा.
आता शिरका मावशी आता शिरका मावशी जायचं हा.
आमची जागा खाली करा. मगाशी घेतली होती, ती झोपली होती.
शिरका मावशी जायचं.
किती भारी पाहता.
जाऊ जाऊ अंदर. येतं का? येतं का?
या आता उद्या.
जाणार याच्या जीवावर मस्त मजा आली.
या हातावर.
जात येतं का? हो हो हो.
उलट्या हातावर.
हो, इकडे देऊ का?
हा, बरं द्या, चला अशीच चला. हो बोल.
हा हो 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 हो.
हो हो, धरलंय धरलंय धरलंय.
मावशी का गेली? चिलका मावशी का गेली?
पप्पाच लागत बाय.
काय नाही, मावशी बी लागती. मगाशी मावशीच्या मांडीवर किती टायमाची झोपली होती.
शिरका मावशी कडे गेली?
काय पिल्लू, आजी कुठे? आजी, बच्चू, मावशी का आली? मावशी का आली का? हा, आली आली. यायचं मावशी सोबत जायचं का? संगमनेरला जायचं? जायचं आपण जाऊ.
शिरका मावशी का गेली बाई?
मम्मीला राहू दे इथंच, पप्पाला इथंच ठेवू, आपण जाऊ भूर. जायचं? चला भूर जाऊ आपण. हा, आळस आला ग लय.
लय आळस आला, लय आळस.
लय पिल्लूला आलाय आला ग. पिल्लूची झोप झाली, नाव नाव झाली, काय काय झालं.
मावशी कशासाठी आली ग? भेटायला आली?
मावशी आली भेटायला, नाही तर मावशीचं काहीच काम नव्हतं.
तुझ्याला भेटायला आली?
तेजू.
तेजूला भेटायला आली?
ते जू दुसरं नाव ठेवायचं म्हणलं ना.
आता या ठिकाणी सुरेखा आली आणि सुरेखाने घेतले बाळाला.
काय लागले का?
अनुला विचारलं ना?
सुरेखा, घेत येतं का पण तुला?
मग काय, मला काय
हा.
हा,
पोरं घेता येते नाही का?
अनुला विचारलं
तर मला काय माहित.
ही का कशी हसती तुम्ही म्हणते तर.
मग बाई.
येत नाही मावशीला घेता येतं म्हणा, पप्पा सांग
किती हुशार आहे.
पप्पा काय म्हणते माहितीये का?
मावशीला येतं घेता.
सुरेखा मावशी आणि ग तंबुरी तंबुरी.
हा, मावशी वाणीच आहे ती.
सुरेखा मावशी, अगं बाई, सुरेखा मावशी आणीच पाहती.
मावशी वाणीच आहे ती.
हा.
रड ग बाई, तिला माणसं नाही सहन होत.
नको रडू, नको नको.
नाही नाही, ती अशी कोणते माणसं नाही आपल्या असल्या होत्या सर.
हा, पप्पाचे नाही ऐकायचे. पप्पाचे नाही ऐकायचे, पप्पाचे नाही ऐकायचे.
आपल्या होत्या.
हे पप्पाला काही कळत नाही तुझ्या.
ते दुसऱ्या लोकांचे
चल.
थांब आता, थांब.
विकायचे नाही.
चल बाबड्या, चल, नको.
नको नको.
चल बाई.
नाही घ्यायचं म्हणा आम्हाला, नाही यायचं, नाही यायचं.
चल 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 चल
कशी पाहिजे नाचत,
आवाज पाहिला पुष्पाची.
चल चल चल.
नाही येणार म्हणा, मी नाही येणार आज.
चल इकडे, नको मावशीच्या मांडीवर नाही बस, चल.
नाही नाही, तुम्ही जा,
कशी पाहते बाई तपलाव.
चल ना.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा म्हणा.
मग काय ऐकलं की येणार नाही. चल.
नाही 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 नाही, मावशी कट, मावशी कट, मावशी कशी आंबायचं.
चल चल चल. कशी करते बघितलं ना?
दोघींचा चाललाय चहा पाणी.
जावा प्रकारच असेल आता बाई मग.
बोट बघ, बोट बघ फक्त हा.
राहू दे, मारू दे, काय काय एवढी गाडी घाली.
चाललाय चहा पाणी.
नाही नाही, थोडी अर्धी घालू दे बी तिला.
नको नको, राहू दे, राहू दे, राहू दे, काही गरज नाही, राहू दे.
मला नाही बाई घडी घालता. राहू दे.
आमचं
इकडून जायचं जायचं असेल तर.
नाही, नाही, यांना तसं अडचण होती म्हणून म्हणलं.
आम्हाला नाही झाले, आम्ही बसलो बरोबर.
हा बस, तिकडली तशी अर्ध करा पाहिजे.
मम्मी हाय.
नाही म्हणलं का?
सासूबाईचा चाललाय चहा. आमचा झालाय बरं का दुकानात.
हा.
तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही नको
नाही म्हणले.
द्या तिकडे लोटून देते.
चहा आहे ना पातेल्यात तर म्हणते.
सरपंच चालू आहे ना.
माझ्या डोक्यात पडत बरं का?
नाही नाही पडत नाही
नाही काय?
नाही तर माझ्या चहा बिस्किट दोन्ही सोबत डिपो होईन.
पडणार. नाही पडणार.
नको घाबरू.
मावशी नको म्हणू.
मावशी नको म्हणते. तुमचंच नाटक आहे.
हा राहते राहते बाई.
अजिबात नाही जायचं.
हा.
भूक लागली होती बघ.
एका आपण मावशी नाही जायचं हा? आणि गेल्यावर रडायचं बघ.
काही दिवसांनी तुमच्याकडे नाही येणार, थांबा.
गेल्यावर फक्त काय म्हणायचं?
ताई लय गोरी झाली ग खरंच.
आणि आता ओळखले साहेबांचं पण. हो, आता निघू का साहेब आम्ही?
लय गोरी झाली.
हिला विचारा ना.
कुठं गोरी झाली?
ए तेजू, ए पिल्लू,
आमच्या परीला विचारा ना पोरी.
पप्पा हिला काय म्हणता माहिती का?
तेजू,
सुरेखावानीची ताईवानी ताईवानी
हा.
तेजू, ए पिल्लू,
ताईवानी.
पप्पा सगळ्यात कोणाला म्हणतो ताईवानी तंबुरे घालायला.
बाय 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 बाय.
का?
चला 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 चला.
पण बाई म्हणत नाही राहत ताईवानी ताईवानी सारखं म्हणत.
शिवाईला तसंच म्हणायचं बरं का, परत भार्गवला तसंच म्हणायचा.
त्यांचे गाले ना
पापा की परी, पापा की परी.
फक्त याला नव्हतं म्हणत बाई.
<laughs> अयो आली झोप, आली झोप, आली. डोळे लगेच.
लय भामटी ती.
हा, झोप आली.
नाही हो,
<laughs>
लोक परत
इथं विकत घेतले मम्मीनी थोडे.
आज बाजारात घेतले काय?
हा,
हा.
हा, कितीला एक बसलं ग?
आपल्याला न्यायचे थोडे, मम्मी थोडे ठेवायचे.
ए,
आपल्याला किती घेऊ? दोन चार बस का?
आपल्याला दोन लय झाले, दोन
हा.
कट नाही करायला पाहिजे बाई.
लय झाले.
ते कट नव्हते करायला, सगळीच चव गेली तिची.
हा का?
आम्ही चाललो.
त्यांनी सगळ्यांचे घ्यायले.
त्यांना सांभाळता येते आणि घेता येते.
अरे पिल्लू, ओ गो अगो बाय,
हो, हिला नाही काका का जादा राहत काय ना.
काका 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 काका
काका गरम होते ना.
गरम होत आहे.
काका.
हो,
हो काका काय करत्या?
फॅन चालू झाला बघ, फॅन चालू झाला बघ.
काकाला म्हणा चला आता आवरा.
चला चला, सुटली वाटतं, गरम नाही खाल्लंय ते.
हा.
म्हणून ती रडायला लागली.
हा, नाही काय नाही, त्यांना मग सवय.
चला यायचं यायचं.
उलट लहान लेकरांनी सु केली दार्जिन होत.
पापा की परी, पापा की परी है ना पिल्लू?
मॅट आहे ना खाली, नाही तर बरोबर अशा त्रास आला.
ओ
हा, म्हणूनच रडली काय ना, सु केलं तिला
बाहेरच नाही राहत.
चल बाय, चल
सण नाही होत.
ऐ ऐ पिल्लू काय ले काय काय?
चल बाय, चल.
काका
ओ झोप आली नाही तर
आता चला पाडव्याला बघू ना आता.
या ना असंच चालतं.
अगं मग सकाळी येऊन संध्याकाळी जावं लागेल परत.
हा, असंच ना मग.
अरे मग संध्याकाळी नेमकं 5च्या पुढे कार्यक्रम चालू होतो पाहायला.
हा, मग 5च्या पुढंच तर राहती जत्रा आणि सकाळी काय
असं करा, त्या दिवशी ना जर पोरींला जर सुट्टी असेल ना तर या एखाद दिवस, एक दिवस या संध्याकाळी.
हा, पोरांना सुट्टी पण त्यांना अभ्यास करायचा आहे ना.
कोणत्या दिवशी? ज्या दिवशी ते रथ, हो, रथाचा कार्यक्रम राहतो ना त्या दिवशी.
ओ ओ
अहो त्याच दिवशी सुट्टी त्यांना पण आहे ना.
आज या ना एक दिवस तर.
बाबाला.
पैकीच्या पैकी मार्क पाडले मी हा. पण वार्षिक परीक्षेचे कुठे आले आले
हा, सायकल घेऊन, सायकल घेऊन द्यायची ना.
सायकल घेऊन जाणार आहे ना मग.
मग मार्कशीट दाखवावं लागेल दाद्या.
ओरे.
ए काय नाही घ्यायचं दाद्या, बस कर, चल. नको ओरिओ आणि टोरिओ घेऊ. अगं मम्मी ते लय गोड राहत.
काय लागत आहे तुला?
कोणतं लागत घे ना मग.
अरे अहो त्याला कोणता?
तो धावला पुढे चल. आता मग आहे
ध्यान दाखवा ना.
मग गाणी ना.
कोणता दाखवा?
काय घेतो चल. दादाचं झालं चालू.
नाही अगं, मला टाइम झालाय, घेऊ दे त्याला काय घ्यायचं.
हा बर घे बाबा पटकन. तुम्ही लय डोक्याला ताण द्या बाई.
कोणता काय ते माझं
माझा. हम्म.
कर.
हम्म. नको म्हणतो आणि घेतो मी. काय चाललंय नेमकी?
अजून काय लागत?
त्याला आहे ना एक माझाची मोठी बायको देते ना ती, तशी नाही, तशी नाही.
हा.
Welcome my channel. चला तर इथं मम्मी कापती आता.
कांदा.
कांदा कापला, मिरची कापला, लसूण हे केलं, हे डेट काढले आणि हे आणि आले आता हे पप्पा कोथिंबीर घेऊन.
आणि आता झालंय, आम्ही एक तास झालाय आम्हाला येऊन. हा. आणि एवढा कांदा बिंदा हाय. मी म्हणलं हाय थोडी, म्हणजे एवढी हाय एवढी.
लसूण
पण ते पॉलिसी आणून राहिली तरी लाल बिर्याणी खायची ना.
आणि चिकन. म्हणजे लागणार नाही का? ओय, खाली ताटे ना घेऊन घेऊन.
लागल लागल. आता झालंय, पोचलो घरी आणि मुली म्हणले आम्हाला आज बिर्याणी खायची. त्यासाठी कांदा कोथिंबीर कट करून घेतलंय. आणि मुलींची इच्छा होती आज बिर्याणी खायची. मुली म्हणल्या
बिर्याणी सुरेखाच्या हाताने बनवणार.
बरं मी बनवते, चला काय एवढं अवघड नाही. तुम्हाला कंटाळा आला असेल ना?
हे काय म्हणते?